नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील मोफत स्कूटी योजना 2025 या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ही योजना महाराष्ट्रात चालू आहे का किंवा कोणत्या राज्यात ही योजना चालू आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्यात मोफत स्कूटी योजना सुरू झाल्याची अधिकृत माहिती उपलब्ध नाही. तथापि इतर राज्यांमध्ये अशा योजना राबवल्या जात आहेत. मित्रांनो, फ्री स्कूटी योजना ही महाराष्ट्रात सध्या ही योजना चालू झालेली नाही, पण इतर राज्यांमध्ये ही योजना चालू झाली आहे. तर ती कोणत्या राज्यात चालू झाली आहे ते आपण बघूया. तर उत्तर प्रदेशमध्ये ही योजना चालू झालेली आहे. फेब्रुवारी 2025मध्ये उत्तर प्रदेश सरकारने मेधावी छात्रांसाठी राणी लक्ष्मीबाई मोफत स्कूटी योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत 12वीत 75% किंवा त्याहून अधिक गुण मिळवलेल्या उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनींना मोफत स्कूटी प्रदान केली जात आहे. तर मित्रांनो, ही योजना उत्तर प्रदेशमध्ये या योजनेअंतर्गत 12वीत 75% किंवा त्याहून अधिक गुण असलेल्या विद्यार्थिनींनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच तमिळनाडूमध्ये सुद्धा चालू आहे. इथे अम्मा टू व्हीलर स्कीम अंतर्गत महिलांना सवलतीच्या दरात स्कूटी उपलब्ध करून दिली जात आहे. तर मित्रांनो, उत्तर प्रदेश आणि तमिळनाडू या राज्यांमध्येच FreeScootyYojana आहे चालू आहे. महाराष्ट्रात अजून ती योजना चालू झालेली नाही. सध्याच्या घडीला महाराष्ट्रात अशा प्रकारची कोणतीही मोफत स्कूटी जाहीर झालेली नाही. भविष्यात जर राज्य सरकारकडून अशी कोणती योजना जाहीर केली गेली तर तिची माहिती अधिकृत सरकारी वेबसाईट्स, स्थानिक वर्तमानपत्रे आणि विश्वसनीय माध्यमाद्वारे मिळवावी. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात मोफत स्कूटी योजना उपलब्ध नसली तरी इतर राज्यांमध्ये अशा योजना राबवल्या जात आहेत. भविष्यात आपल्या राज्यातही अशी योजना येऊ शकते. त्यामुळे सरकारी घोषणांवर लक्ष ठेवा आणि अधिकृत माहिती मिळवा. तर मित्रांनो, आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी उपलब्ध ठरली असेल. अशाच आणखी विषयाबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या marathiavani चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.